तुम्ही आता आलात, मनोज जरांगे पाटलासोबत भेट घेतली, काय नेमकी भेटीदरम्यान चर्चा झाली?
एक दादांसोबत जे लोक येतात तिथं एक कौटुंबिक भेट असते दादांची. आणि दादाची तब्येत बरी नव्हती दोन तीन दिवसापूर्वी आणि काल परवा दिवशी माझ्याकडे ज्यावेळेस दादा आले होते त्यावेळेस पण जास्त काही बोलता नाही आलं, दादा निघून आले ते लगेच, म्हणून मला सहज वाटलं. मग आमचे गावकरी आणि आम्ही दादाकडे आलो, सहज चर्चा केली, थोडी विचारलं तब्येत वगैरे ठीक आहे का, आणि जास्त काही चर्चा नाही केली.
आज कोर्टाने walmik karad यांना सात दिवसाची पोलीस कस्टडी पोलीस कस्टडीमध्ये पाठवलेले आहे. काय तुम्ही समाधानी आहात का या गोष्टीवरती?
न्यायालयीन प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ज्या सगळ्या यंत्रणा आहेत, पोलीस यंत्रणा आहे, सी आय डीची यंत्रणा आहे, एस आय टीचं पथक आहे आणि जे मुख्यमंत्री साहेबांनी जे सगळं हे गांभीर्याने घेऊन जी यंत्रणा राबवलेली आहे, आम्हाला देखील विश्वास दिलेला होता आणि आम्ही देखील विश्वास ठेवलेला होता. तसं सगळं काम चालू आहे आणि त्यांचा शब्द खूप महत्त्वाचा आहे की हे सगळी गँग संपेपर्यंत हे सरकार शांत बसणार नाही आणि देशमुख कुटुंबियाला हे नक्कीच न्याय देईल आणि त्या देशमुख कुटुंबियाची आमची तीच भूमिका आहे की आम्हाला न्याय भेटेल, न्याय आम्ही मागत आहोत.
मला सांगा, आज अशी चर्चा आहे की बातम्या देखील प्रसारित होत आहेत की dhananjay munde यांनी walmik karad यांच्या कुटुंबाची भेट घेतली, मात्र ज्या देशमुखांचा खून झालाय त्याला भेट देण्यास मात्र अजूनही dhananjay munde यांनी आपलं मोठेपणा दाखवला नाही.
ज्याच्या त्याच्या विचाराचा प्रश्न आहे तो. आम्ही पीडित आहोत, आम्हाला खूप मोठं दुःख आहे. आमचा भाऊ एक निष्पाप ह्या क्रूर कर्म्यांनी संपवलेला आहे. त्याच्यामुळं जे समाजातील लोक येतात सांत्वनासाठी त्याने देशमुख कुटुंबियाला धीर भेटतो आणि एक हात ठेवलेला आहे पाठीवर सगळ्या समाजाने. मग त्याच्यात सगळे अठरा पगड जातीचे लोक आहेत, सगळ्या प्रकारे म्हणजे सगळ्या संघटनेतील लोक आहेत किंवा सगळे सर्वसामान्य लोक आहेत, ते सोबत आहेत. मग सांत्वन करण्यासाठी म्हणजे आपण म्हणू शकत नाही ना की आमचं सांत्वन करा, त्याला म्हणजे जो त्याच्या त्याच्या विचाराचा भाग आहे तो, म्हणून मी त्या गोष्टीवर काही जास्त बोलत नाही.
मला सांगा, मला कोर्टामध्ये एस आय टीने असं देखील काही प्रूफ दाखवले आहेत की सहा डिसेंबरला walmik karad, चाटे आणि दुसरा ते तिसरा आरोपी यांच्यामध्ये काही फोनवरती चर्चा झाली आहे. त्यानंतर मला सांगा, तुमचे जे बंधू आहेत santosh deshmukh, सहा डिसेंबर ते नऊ डिसेंबरच्या दरम्यान काही त्यांच्यामध्ये तुम्हाला चेंजेस वगैरे असं काही दिसले होते का?
भरपूर बदल झालता आणि त्यांनी काही गोष्टी झाल्या, पण काही गोष्टी मला तुम्हाला बोलता पण येणार नाहीत. ते आम्ही जिथं योग्य वेळ आहे तिथं बोलेन पण, पण त्याच्यात खूप चेंजेस झाले होते.
हे आम्ही ज्यावेळेस आम्हाला योग्य वाटेल त्यावेळेस आम्ही सांगू.
नक्कीच एस आय टीने दुसरं देखील सांगितलेलं आहे की कोर्टामध्ये की ज्यावेळेस संतोष देशमुखाचं अपहरण झालं होतं त्यानंतर मात्र walmik karad आणि दुसरं जे आहे चाटे यांच्यामध्ये जवळपास दहा मिनिटाची चर्चा फोनवरती झाली. त्यावेळेस झाली की ज्यावेळेस santosh deshmukh.